माझ्याकडून त्या टेप रेकॉर्डरचं बटण दाबलं गेलं. सुरुवातीला एक कर्णकर्कश आवाज त्या टेप रेकॉर्डरमधून येऊ लागला आणि पुन्हा आवाज बंद झाला. 5 सेकंद सगळीकडे स्मशानघेणी शांतता पसरली आणि एक वेदनादायी आवाज त्यातून येऊ लागला. नेमकं कुठून आणि कशी सुरुवात करू तेच कळत नाहीये, कारण मी कोण आहे आणि इथे कसा अडकलोय हे समजण्यासाठीच मला जवळपास 2 तास लागलेत. मला इथे येण्याआधी जी तारीख आठवतीये ती मी सांगतो, 21 फेब्रुवारी 1994. कारण मी इथे किती दिवसांपासून अडकून पडलोय हे माझं मलाच ठाऊक नाहीये, पण जे काही आठवतंय ते खूप भयानक आहे. जे मी सोसलंय, जे मी भोगलंय ते काहीही करून मला तुमच्यापर्यंत आणायचं आहे. खरं तर हे मला तुम्हाला सर्व लिहून सांगायचं होतं, पण काही नाईलाजास्तव मला या रेकॉर्डरची मदत घ्यावी लागतीये. त्यामुळे इथून पुढे जे काही सांगणार आहे ते लक्षपूर्वक ऐका आणि ऐकण्यापूर्वी एक हात जोडून विनंती करतोय, शक्यतो हे रेकॉर्डिंग एकट्याने ऐकू नका आणि ऐकत असाल तर सतत तुम्ही तुमच्याजवळ कुलदेवतेचा फोटो किंवा त्याची मूर्ती किंवा कोणतीही प्रतिमा जवळ ठेवा. आणि जर तुम्ही हे रेकॉर्डिंग तुमच्या मित्रांच्या सोबत ऐकत असाल तर रेकॉर्डिंग संपेपर्यंत कोणीही जागचे हलू नका किंवा एकट्याने कुठेही बाहेर जाऊ नका. कदाचित तुम्हाला मी मस्करी करत असेल असं वाटत असेल तर कृपया त्या गोष्टीकडे अजिबात दुर्लक्ष करू नका, कारण याचे भयानक परिणाम होऊ शकतात किंवा मी ज्या गोष्टीस बळी पडलो त्या गोष्टीस तुम्हालाही तोंड द्यावं लागेल. यातून माझी सुटका होईल की नाही हे मला माहीत नाही, पण माझ्यासारखं कोणी पुन्हा या गोष्टीला बळी पडू नये म्हणून मी माझ्यासोबत जे काही घडलंय किंवा घडतंय ते तुमच्यासमोर मांडणार आहे.
मी नचिकेत देसाई, मूळचा पुण्याचा रहिवासी असून माझं लहानपण एका अनाथाश्रमात गेलं. माझ्या आईवडिलांना मी कधीच पाहिलं नाही. कदाचित ते असते तर मला या संकटाला बळी पडावं लागलं नसतं. शालेय जीवन आणि कॉलेजचं जीवन अनाथाश्रमात गेल्यामुळे मी गरिबी खूप जवळून पाहिली आहे. ते म्हणतात ना, तुम्ही सगळ्या गोष्टींचं सोंग घेऊ शकता, पण पैशाचं सोंग घेता येत नाही. त्यामुळे लहानपणापासूनच मी पुस्तकांचा सहारा घेतला. खूप पुस्तकं वाचून काढली. वाचता वाचता कधी लिखाणाची आवडसुद्धा झाली हे मला कळलंच नाही. शालेय जीवनात निसर्ग कविता ते कॉलेज जीवनात प्रेम कविता हा प्रवास मी कधी पार केला हे मला कळालंच नाही. कधी एका वाचकाचा कवी झाला हे सुद्धा कळलं नाही. आता माझ्या कथा कविता या पेपरमध्ये छापून येतात, त्यामुळे थोडा पैसा हाती लागतो आणि पहिल्यासारखी पैशांची चणचण भासत नाही. बऱ्यापैकी पैसे मिळत असल्या कारणाने मी त्या पैशांचा उपयोग नवनवीन पुस्तके विकत घेऊन ती वाचण्यामध्ये घालवत होतो. असंच एके दिवशी लायब्ररीमधून निघण्यास खूपच वेळ झाला आणि नेमकं आज मी वर्तमानपत्र वाचलं नव्हतं. पण आजूबाजूला काय चाललंय हे तर नक्की वाचायलाच हवं म्हणून मी वरवरच्या बातम्या वाचू लागलो. पुण्यातील लेखकांचे अपहरण ही ठळक बातमी वाचूनच मी आतला मजकूर वाचणार इतक्यात माझं लक्ष माझ्या हातातल्या घड्याळाकडे गेलं. रात्रीचे 9:30 झाले होते. आज तर खूपच उशीर झाला होता. त्यामुळे मी ती बातमी तशीच अर्धवट ठेवून लगबगीनं लायब्ररीच्या बाहेर पडलो. नक्की काय झाले पुण्यातील लेखकांचं, काय नक्की चाललंय या पुण्यामध्ये, असा विचार करत मी मुख्य रस्त्यावर आलो. रस्त्यावर सगळीकडे मिट्ट अंधार पसरलेला. कुठेतरी अंधारातल्या कोपऱ्यात कुत्र्यांच्या रडण्याचा आणि विव्हळण्याचा आवाज येत होता. शिवाय थंडी असल्या कारणाने भीती आणि थंडी यांचं मिश्रण अंगाला झोंबत होतं. बराच वेळ पायपीट करून मी एका मोठ्या ब्रिजच्या पायऱ्या उतरत होतो. पण खालच्या एका पायरीवर अंधारात एक 8 ते 10 वर्षांचा मुलगा कोपऱ्यात बसला होता. हातात कसलं तरी सामान होतं त्याच्या. मला पाहताच तो उठून उभा राहिला आणि माझ्या जवळ आला. काकुळत्या स्वरातच म्हणाला, दादा, एखादं पुस्तक घेता का? खूप छान पुस्तकं आहेत. यातलं एक पुस्तक जरी तुम्ही घेतलं तर मला मुक्ती मिळेल. पण मुक्ती हा शब्द ऐकताच मी त्याला पुन्हा एकदा विचारलं, काय रे बाळा, काय म्हणालास, कसली मुक्ती? त्यावर तो म्हणाला, मुक्ती नाही दादा, माझी भूक भागेल. कदाचित मलाच मुक्ती ऐकू गेलं असेल, म्हणून मी त्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं आणि त्यातलं एक पुस्तक उचललं. अंधार असल्या कारणाने मी ते पुस्तक स्ट्रीट लाईटच्या उजेडात धरलं आणि पाहिलं तर ते एका भयकथेचं पुस्तक होतं. पुस्तकाचं नाव होतं स्मशानभूमी आणि लेखकाचं नाव होतं निखिल सावंत. खरं तर हे नाव मी नुकतंच कुठेतरी वाचलं होतं. कदाचित या लेखकाचं मी पुस्तक यापूर्वी कधीतरी वाचलं असावं, त्यामुळे हे नाव मला ओळखीचं वाटलं. त्या पुस्तकाचं मुखपृष्ठच इतकं विलक्षण आणि भीतीदायक होतं की ते पुस्तक हातात घेताच मला एक अनाकलनीय भीती जाणवली. त्या पुस्तकाचे पैसे विचारून मी 20 रुपये जास्तच देऊन ते पुस्तक घेऊन निघतच होतो. पण का कुणास ठाऊक मला पुन्हा एकदा मागे वळून त्या मुलाकडे पाहावंसं वाटलं आणि इतका अंधार असून सुद्धा मला त्याच्या चेहऱ्यावरचे स्मितहास्य कसं काय दिसलं कुणास ठाऊक. कदाचित मी 20 रुपये जास्तीचे दिले त्यामुळे असावं असा अंदाज लावून मी तिथून निघून माझ्या घरी आलो. अनाथाश्रम सोडून आता जवळपास 3 वर्ष झाली असावेत. लेखनातून थोडेफार पैसे मिळाले, त्यामुळे मी स्वतः वेगळी खोली भाड्याने घेऊन राहत होतो. जाता जाता मेसवाल्या काकूंकडून माझ्या जेवणाचा डबा घेतला होता. रात्रीचं जेवण करून मी पुन्हा एकदा ते पुस्तक हातात घेतलं आणि आपसुकच पुन्हा एकदा त्या पुस्तकाचं नाव माझ्या तोंडावर आलं, स्मशानभूमी, लेखक निखिल सावंत. खरं तर सकाळपासून लायब्ररीमध्ये पुस्तक वाचून कंटाळा आलेला, पण कदाचित त्या पुस्तकात एक विलक्षण जादू होती. इतका कंटाळा येऊन सुद्धा मला ते पुस्तक वाचावंसं वाटलं. रात्री जवळपास 11:30 झाले होते आणि मी ते पुस्तक वाचायला घेतलं. पुस्तकातील प्रत्येक प्रसंग आणि प्रसंग वाचून अंगावर काटा येत होता. नक्की वाचतोय की स्वतः अनुभवतोय हेच मला कळत नव्हतं. खूप विचित्र आणि भयानक अनुभव तिथे शब्दात मांडले गेले होते. प्रत्येक प्रसंगात कोणाच्या तरी जीवासोबत खेळ चालू होता. इतकं भयंकर कसं काय एखादा लेखक लिहू शकतो हेच मला कळत नव्हतं.
मानलं गेलं पाहिजे त्या लेखकाच्या कल्पनाशक्तीला. हे सर्व काल्पनिक असून सुद्धा ते वाचताना नेहमीच आजूबाजूला कोणीतरी असल्याचा भास होत होता. रात्रीचे आता जवळपास 2 वाजले होते. इतका कंटाळा येऊन सुद्धा मला ते पुस्तक खाली ठेवू वाटत नव्हतं. मी थोडंसं पाणी पिऊन पुन्हा एकदा पुस्तक वाचायला हातात घेतलं. टेबलाजवळ बसताना लक्ष समोरील उघड्या खिडकीतून बाहेर गेलं, बाहेर असणाऱ्या मिट्ट अंधाराकडे, आणि अंगावर सरकन काटा आला, कारण त्या अंधारात कोणीतरी उभं होतं. पण अंतर जास्त असल्या कारणाने त्याचा चेहरा नीट दिसत नव्हता. घाबरतच मी व्हरांड्यातला बल्ब लावला, पण आता मात्र ती व्यक्ती जवळपास कुठेच दिसत नव्हती. कदाचित मला भास झाला असेल किंवा मगापासून ती bhaykatha वाचत होतो त्याचाच कदाचित हा परिणाम झाला असेल, असं बोलून मी ती खिडकी बंद करून घेतली आणि पुन्हा ते पुस्तक घेऊन वाचू लागलो. पूर्ण रात्र मी ते पुस्तक वाचत होतो आणि ते वाचता वाचता मी कधी झोपून गेलो हे माझं मलाच कळलं नाही. जेव्हा जाग आली तेव्हा सकाळचे 9 वाजले होते. सकाळचा नाश्ता वगैरे करून पुन्हा मी ते पुस्तक घेऊन वाचू लागलो. मी असं काही त्या पुस्तकात गुरफटून गेलो होतो की मला दुपारच्या जेवणाचं सुद्धा भान राहिलं नाही. वाचता वाचता चुकून घड्याळाकडे लक्ष गेलं तेव्हा कळालं की सायंकाळचे जवळपास 5:30 वाजले आहेत. ते पाहून मला खूप आश्चर्य वाटलं, कारण पुस्तकाच्या नादात मी माझं दुपारचं जेवण सुद्धा केलं नव्हतं. पण असं काय होतं त्या पुस्तकात की मला भूक पण विसरून जावी लागली. यावेळेस मात्र मी रात्रीचं जेवण करूनच ते पुस्तक वाचण्याचा निर्धार केला. रात्री 10च्या सुमारास मी पुन्हा एकदा ते पुस्तक वाचू लागलो. पुस्तक वाचून संपायला जवळपास रात्रीचे 2:30 वाजले होते. पण पुस्तकाचं शेवटचं पान वाचून माझी झोपच उडाली. ते पुस्तक म्हणजे त्या कथेचा पहिला भाग होता आणि पुढील कथेसाठी मला त्या पुस्तकाचा दुसरा भाग शोधायचा होता. खरं तर माझी खूप चिडचिड झाली होती, कारण त्या कथेनं असं वळण घेतलं होतं की मला पुढचा भाग वाचण्यापासून राहवतच नव्हतं. मी रात्रभर त्याच कथेचा विचार करत होतो.
सकाळी आवरून मी पटकन लायब्ररीकडे धाव घेतली आणि त्या कथेचा दुसरा भाग शोधू लागलो. डोक्यात फक्त दोनच नावं भणभण करत होती, निखिल सावंत आणि स्मशानभूमी. आणि ही दोन नावं मी पूर्ण लायब्ररीवर शोधत होतो. मला त्यांच्या इतर कथा भेटल्या, पण स्मशानभूमी या पुस्तकाचा पुढील भाग मला कुठेच मिळत नव्हता. वेळ न दवडता मी पुण्यातील सर्वात प्रसिद्ध अशा एका पुस्तक मार्केटमध्ये गेलो. प्रत्येक लहान मोठ्या बुक स्टोअरमध्ये मी त्या पुस्तकाचा पुढील भाग शोधत होतो. दिवसभर सगळीकडे हिंडून सुद्धा मला ते पुस्तक कुठेच मिळालं नाही. त्यामुळे माझी थोडी निराशाच झाली. पण त्यांची इतर पुस्तके घेऊन मी पुन्हा लायब्ररीत गेलो. पण तिथे सुद्धा माझं मन लागत नव्हतं. जवळपास संध्याकाळचे 8:30 झाले होते आणि मी निराश मनाने परतीच्या वाटेला लागलो होतो. वाटेत पुन्हा तोच ब्रिज लागला आणि ब्रिजच्या पायऱ्या उतरत असताना मी त्या मुलाला पाहिलं. तशा पुन्हा माझ्या आशा पल्लवीत झाल्या. वाटलं की कदाचित त्याच्याकडे त्या कथेच्या दुसऱ्या भागाचं पुस्तक असावं, म्हणून मी त्याला लांबूनच हाक मारली. पण काय आश्चर्य, इतक्या मोठ्याने हाक मारून सुद्धा तो मला न पाहताच पुढे चालत जात होता. मी पुन्हा एकदा त्याला मोठ्याने हाक मारली. यावेळेस मात्र तो थांबला. पण मी जवळ जाणार इतक्यात त्याने माझ्याकडे एक स्मितहास्य केलं आणि डोळ्यांसमोरच तो अंधारात कुठेतरी नाहीसा झाला. ते पाहून मी खूप घाबरलो. पुढे जाऊन मी सगळीकडे पाहिलं, पण तो मला कुठेच दिसला नाही. आता मात्र तिथं थांबणं मला सुरक्षित वाटत नव्हतं, म्हणून मी पटपट जाऊन माझं घर गाठलं. रात्रीचं जेवण करून मी माझ्या बेडवर थोडा आडवा पडलो होतो. तितक्यात मला एका पत्रकार मित्राची आठवण आली. तो जवळच राहायचा. त्याच्याकडून काही माहिती मिळते का हे शोधायला मी त्याच्या घरी गेलो. त्याच्याशी बोलत असताना टीपॉयवर ठेवलेल्या वर्तमानपत्रावर नजर गेली. वर्तमानपत्राच्या मुखपृष्ठावर एक बातमी छापून आली होती. त्यात लिहिलं होतं की निखिल सावंत, जो व्यवसायाने एक लेखक होता, त्याचं पार्थिव त्याच्या राहत्या घरी मिळालंय.
पण त्याच्या मृत्यूचं कारण अजून अस्पष्ट आहे. पोस्टमॉर्टमच्या रिपोर्टमध्ये त्याचा मृत्यू जवळपास एका आठवड्यांपूर्वी झाला होता. पण एक आठवडा होऊन सुद्धा त्याच्या नसण्याची फिर्याद कोणीच नोंदवली नव्हती. कदाचित त्याच्या असण्याचा किंवा नसण्याचा कोणालाच फरक पडत नव्हता. त्याच्या घरचे परदेशात राहत होते. बऱ्याच दिवसानंतर त्याचे अंतिम संस्कार केले, पण तरी देखील प्रश्न हा उरतोच की एक आठवडा या व्यक्तीला त्याच्या घरच्यांनी किंवा इतर कोणीही संपर्क करायचा प्रयत्न केला नसेल. कदाचित तो व्यक्ती एकलकोंडा असावा असा विचार करून मी पुढील बातमी वाचू लागलो. त्यात बऱ्याच गोष्टी न समजण्यासारख्या होत्या. म्हणजे जेव्हा ते शरीर मृत अवस्थेत सापडलं तेव्हा त्या शरीरात रक्ताचा एक थेंब सुद्धा नव्हता. पूर्ण चामडी हाडांना चिकटली होती. तोंडावर स्मितहास्य आणि डोळे सताड उघडे. खूप भयानक वर्णन त्या वृत्तपत्रात केलं होतं. खरं तर ते सर्व वाचून माझ्या अंगावर हळूहळू काटा येत होता. त्याच बातमीत अजून काही ओळखीची नावे वाचायला मिळाली. त्यांचा मृत्यू सुद्धा तसाच झाला होता, ते सुद्धा त्यांच्या राहत्या घरी. आणि यातली विशिष्ट गोष्ट म्हणजे ते सर्व लेखक होते. ते वाचून मी थोडासा फ्लॅशबॅकमध्ये गेलो आणि त्या दिवशी लायब्ररीत असणाऱ्या त्या वर्तमानपत्रातील ती बातमी माझ्या डोळ्यांसमोर आली आणि मला कळालं की निखिल सावंत हे नाव मी यापूर्वी कुठे वाचलं होतं. पण जे झालं ते खूप वाईट झालं असा विचार करून मी माझ्या घरी आलो. रात्री अचानक मला जाग आली. डोळे उघडून पाहिलं तर काय आश्चर्य, मी माझ्या घरात नव्हतो. एक वेगळंच घर माझ्या डोळ्यांसमोर होतं. सगळीकडे मिट्ट अंधार पसरला होता. त्यात ती भयानक शांतता अजूनच मनाला भीती घालत होती. मी दचकतच पुढे जाऊ लागलो. अचानक एका खोलीचा दरवाजा उघडला. समोरच एक टेबल आणि त्यावर टेबल लॅम्प लावला होता. त्या टेबल लॅम्पच्या प्रकाशात एक नेमप्लेट होती, प्रोफेसर निखिल सावंत, आणि बाजूलाच एक पुस्तक दिसत होतं. तसं मी थोडं पुढे जाऊन पाहिलं असता तिथे खरंच एक पुस्तक होतं. पुस्तकाचं नाव होतं स्मशानभूमी भाग 2. ते पुस्तक मी हातात घेणार इतक्यात मागून काहीतरी पडल्याचा आवाज झाला आणि मी दचकून उठून बसलो. समोर बघतो तर काय, मी माझ्याच घरी झोपलो होतो आणि मला पडलेलं ते भयानक स्वप्न.
त्या वर्तमानपत्रातील बातमी माझ्या खूपच अंगाशी आली होती. ती रात्र मी जवळपास जागूनच काढली. सकाळचा नाश्ता करून मी पुन्हा एकदा त्या लेखकाबद्दल इतर काही माहिती मिळते का ते शोधू लागलो. बऱ्याच प्रयत्नानंतर लेखकाच्या घरचा पत्ता मिळाला. आतापर्यंत झालेल्या सर्व प्रसंगांची माहिती मी माझ्या मित्राला दिली. ते ऐकून तोही थोडा घाबरला, पण माझा पुढचा विचार ऐकूनच त्याने माझ्यासमोर हात जोडले. खरं तर काल रात्री पडलेल्या स्वप्नाचा मी खूप खोलवर विचार करत होतो. मला राहून राहून असं वाटत होतं की त्या पुस्तकाचा पुढील भाग मला त्या लेखकाच्या राहत्या घरात मिळेल, जसे मी त्या स्वप्नात पाहिलं होतं. खरं तर त्या पुस्तकाने मला भंडावून सोडलं होतं. म्हणूनच हा धाडसी विचार मी माझ्या मनाशी बाळगून मित्राला सोबत घेऊन त्याच्या घरी जाणार होतो. मित्र मात्र अजिबात तयार नव्हता, पण खूप विनंती केल्यावर तो माझ्यासोबत येण्यास तयार झाला. संध्याकाळ झाली होती. आम्ही बराच प्रवास करून त्या लेखकाच्या घराजवळ पोहोचलो. आजूबाजूला विचारत विचारत आम्ही शेवटी त्या घराजवळ येऊन पोहोचलो. ते घर मुख्य वस्तीपासून थोडं दूर होतं. खरं तर आम्हाला घराच्या आत जायचं होतं, पण अजून रस्त्यावर माणसांची रेलचेल होती. त्यामुळे आम्ही घरात जाण्याचं धाडस केलं नव्हतं. जसा अंधार पडला आणि तिथे माणसांची ये-जा कमी होऊ लागली, त्याचा फायदा घेत आम्ही दोघं त्या कंपाऊंडमधून आत शिरलो. मागील बाजूस असणाऱ्या खिडकीतून सहज एखादा व्यक्ती आत जाईल एवढी जागा होती. तिथूनच आम्ही त्या घरात प्रवेश केला. घरात सगळीकडे अंधार असल्यामुळे समोरचं काहीच दिसत नव्हतं. त्या अंधारातूनच मार्ग करत आम्ही हळूहळू पुढे जात होतो. पायात अक्षरशः धुळीचा एक थर जमा झाला होता. सगळीकडे कोष्ट्यांनी आपल्या जाळ्यांचं राज्य तयार केलं होतं. कसला तरी कुबट वास नाकात घुमत होता. कदाचित कुठल्या तरी कोपऱ्यात उंदीर वगैरे मरून पडला असेल असा विचार करून आम्ही हळूहळू पुढे सरकू लागलो. तिथलं वातावरण एकदम शांत असल्या कारणाने आम्हाला आमच्या पावलांचा आवाज येत होता. पण सतत आमच्या आजूबाजूला कोणीतरी वावरत आहे असा भास होऊ लागला. त्या कोष्ट्यांच्या जाळ्यांनी आमचे कपडे आधीच खराब झाले होते. तितक्यात एका अंधाऱ्या खोलीतून पुसटसा उजेड आमच्या नजरेस पडला.
जवळ जाऊन पाहिले तर मला माझ्या डोळ्यांवर विश्वासच बसला नाही, कारण तो प्रकाश एका टेबल लॅम्पचा होता. अगदी तोच टेबल लॅम्प जो काल रात्री माझ्या स्वप्नात आला होता. माझ्या मित्रालाही त्या गोष्टीबद्दल खूप आश्चर्य वाटलं, कारण इकडे येण्यापूर्वी माझ्यासोबत घडलेल्या आतापर्यंतच्या सर्व घटना मी त्याला सविस्तर सांगितल्या होत्या आणि त्यात ते स्वप्न देखील होतं. आणि खरंच त्या टेबलावर एक पुस्तक पडलं होतं. पुस्तकाचं नाव होतं स्मशानभूमी भाग 2, लेखक निखिल सावंत. ते पुस्तक मी माझ्या हातात घेणार इतक्यात एक काळी सावली अंधुक प्रकाशातून वाऱ्याच्या वेगाने कुठेतरी नाहीशी झाली. आता मात्र तिथे एक क्षणही थांबणं धोक्याचं होतं याची कल्पना येताच आम्ही दोघंही मागे फिरलो. पण दुसऱ्या सेकंदात एक जोरदार प्रहार आमच्या डोक्यावर झाला आणि आम्ही जागच्या जागी बेशुद्ध पडलो. जेव्हा जाग आली तेव्हा मी एका खुर्चीत बसलो होतो, पण माझा मित्र माझ्या आजूबाजूला कुठेच दिसत नव्हता. डोक्यातून रक्त वाहून गळ्यापर्यंत आलं होतं. कदाचित बराच वेळ झाला होता, त्यामुळे ते रक्त मानेवरून घरंगळतच खाली येत सुकून गेलं होतं. शरीरात प्रचंड वेदना जाणवत होत्या, पण तरीही मी त्या खुर्चीतून उठून माझ्या मित्राच्या शोधासाठी धडपड करत होतो. पण मला एक इंच सुद्धा हालचाल करता येत नव्हती. असं वाटत होतं की कोणीतरी माझं शरीर पूर्ण जखडून ठेवलंय. त्यातच माझं लक्ष माझ्या हातावर गेलं. तिथलं दृश्य पाहून माझी मलाच किळस येऊ लागली, कारण माझ्या हाताचं एक बोट कुठल्या तरी धारदार शस्त्रानं तोडलं गेलं होतं. पूर्ण रक्त टेबलवर पसरलेलं. ते पाहून मी पुन्हा बेशुद्ध झालो. काही वेळानंतर जेव्हा जाग आली तेव्हा मी तीच परिस्थिती अनुभवत होतो. मला तिळमात्रही हालचाल करता येत नव्हती. प्रत्येक वेळेस मी माझ्या मित्राला हाक देण्याचा केविलवाणा प्रयत्न करत होतो, पण माझ्या तोंडातून एकही शब्द फुटत नव्हता. माझी नजर पुन्हा माझ्या हातांवर गेली आणि समोरील दृश्य पाहून मी मनातून ढसाढसा रडू लागलो, कारण आता अजून एक बोट तुटलेल्या अवस्थेत दिसत होतं. पुन्हा त्याचंच रक्त टेबलवर पसरलेलं होतं. हा क्रम किती दिवस आणि किती क्षण चालला होता हे माझं मलाच माहीत नाही. कधीतरी मला जाग यायची आणि माझ्या हाताचं एक बोट गायब झालेलं असायचं.
त्यात माझ्या मित्राचा कुठेच थांगपत्ता दिसत नव्हता. मी पूर्णपणे मनातून खचून गेलो होतो. जिवंत आहे की मेलोय हेच माझं मला कळत नव्हतं. आज जेव्हा जाग आली तेव्हा हाताचं फक्त एकच बोट शिल्लक राहिलं होतं. आता मात्र रक्त टेबलवरून खाली जमिनीवर पसरलेलं. मला कळालं होतं की माझा अंत माझी वाट बघतोय. पण मरण्याआधी मला माझ्या मित्राला पाहायचं होतं. जितका काही त्राण उरला होता तो सगळा एकवटून मी मोठमोठ्याने त्याच्या नावाने हाका मारू लागलो. अन दुसऱ्या क्षणाला धाडकन एक खुर्ची माझ्या जवळ येऊन पडली, जी अगदी माझ्या मागेच होती, पण आजवर मला ती दिसली नव्हती. समोरचं दृश्य पाहून मला जिवंत असल्याचा पश्चाताप होऊ लागला, कारण माझ्या मित्राचा मृतदेह रक्तांच्या थारोळ्यात पडला होता. त्याच्या शरीराचे तुकडे तुकडे झाले होते आणि मुंडकं दिसत नव्हतं. ते पाहून इतके दिवसांपासून माझा शोध आता संपला होता. टेबल लॅम्पच्या त्या मिणमिणत्या उजेडात एक धूसर आकृती समोर उभी होती आणि अचानक ती धूसर आकृती त्याच्या किळसवाण्या आवाजात बोलू लागली.
मी तोच निखिल सावंत, ज्याच्या शोधासाठी तू इथपर्यंत आलास आणि तिथेच तुझा घात झाला. कदाचित तुझ्या नशिबातच नव्हतं या पुस्तकाचा तुझा भाग वाचणं. हेच तुझं नशीब होतं, इथं येणं आणि कायमचं संपणं आणि इथेच अडकून राहणं.
तो टेप रेकॉर्डर त्यानं बंद केला आणि तो विचारात पडला की आपण जे ऐकलं ते काय होतं. तितक्यात त्याच्या लक्षात आलं की ही टेप इतक्यावरच संपली नाहीये, याचा भाग पुढे अजूनही बाकी आहे, ज्यात सगळं रहस्य उलगडणार होतं.